आता होणार पेन्शनधारकांची चिंता दूर. एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये मिळणार फायदा, वित्तमंत्र्यांची महत्त्वाची घोषणा आहे. तर कोणती घोषणा आहे पाहूया. सत्तावीस मार्च रोजी वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. तर रिटायरमेंट आफ्टर रिटायरमेंटनंतर जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तितकीच पेन्शन मिळत आहे जितकी एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळते. पेन्शनधारकांसाठी मोठी अपडेट आहे. पे कमिशन, पेन्शन रूल्स आणि कन्सॉलिडेटेड फंडमधून पेन्शन कर खर्चाशी संबंधित वैधतेचा कायद्याला मंजुरी मिळालेली आहे. आता पेन्शन संबंधित वित्तमंत्र्यांनी दिलासा दिलेला आहे. पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. तसेच डिफेन्स पेन्शनधारकांनाही या नियमांचा कोणताही परिणाम होणार नाही. तसेच एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झाल्या झालेल्या कर्मचाऱ्यांचा प्रमाणेच पेन्शन दिली जात आहे आणि त्यात कोणताही बदल होणार नाही. तसेच पेन्शनधारकांसाठी वित्तमंत्र्यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. Thank you.